चला मंडळी, मी आलो होतो जाफराबादला समाच्या कड्या आणि सेंटरिंग घ्यायला. तर हे पहा, इकडे काढून आला समा कड्या, मी टाकल्या गाडीमध्ये मोजून. तर आता आम्ही जाणार इथून सेंटरिंग भरायला. हे पहा, आता आम्हाला करायचं आहे माप आणि माप झाल्यावर इथून जायचं आहे सेंटरिंग भरायला. हे त्यातल्या कड्याचे बंडल दहा. तर आता हे मोजायचे आम्हाला आणि मोजणं झाली की इथून जायचं आहे सेंटरिंग भरायला. तर आता आम्ही चाललो आहे सेंटरिंग भरायला. तुम्हाला दाखवतो कुठं भरायची आम्हाला सेंटरिंग. तर हे पहा, आता आम्ही पोहोचलो सेंटरिंग भरायच्या ठिकाणी. इथं लावली आपली गाडी आणि मिस्त्री टाकू राहिली वरूनच गाडीत. का मोकाट मिस्त्री बापाई. यायला म्हणलं दम्मानं टाका, तर एक गाडीतच टाकू राहिली जोऱ्या जोऱ्यात. म्हणलं मोडून गिडन गाडी, मोडी तर भरून द्यायला लागन. त्यांनी हा देऊ म्हणे भरून, मोडी तर पाहू. मग नंतर लागली हातात द्यायला आणि मग लागली गाडीत टाकायला. तर आता हे पहा, आपल्या गाडीत भरली सेंटरिंग आणि इथून आपल्याला जायचं आहे घरी. तर चला तर लाईक आणि सबस्क्राईबर करा. समाज लागली भूक तर केळं घेतली.